रुग्णशय्येवर असलेला माणूस अचानक म्हणतो, “आई आली आहे, बाबा मला बोलावतायत, ते इथे उभे आहेत.” पण खोलीत कोणीच नसतं. हा अनुभव डॉक्टरांनी ऐकलेला, नर्सेसनी पाहिलेला, कुटुंबियांनी अनुभवलेला आहे. मग प्रश्न असा आहे, मृत्यूपूर्वी लोकांना मृत नातेवाईक का दिसतात? हा मेंदूचा भ्रम आहे की काहीतरी वेगळंच घडतं? आज आपण हे समजून घेऊ, भय न पसरवता, पण सत्याच्या जवळ जाऊन. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण संशोधनानुसार साठ टक्क्यांपेक्षा जास्त डाईंग पेशंट्स मृत्यूपूर्वी कोणीतरी आलेलं पाहतात आणि बहुतेक वेळा ते असतात आई, वडील, जोडीदार, जवळचे नातेवाईक. आणि महत्त्वाची गोष्ट, हे अनुभव भयावह नसतात, ते शांत करणारे असतात. विज्ञान काय सांगतं? मृत्यू जवळ आला की ऑक्सिजन कमी होते, मेंदू एन्डॉर्फिन्स रिलीज करतो. हे नॅचरल पेनकिलर्स आणि हॅल्युसिनेशन क्रिएटर्स असतात. त्यामुळे आठवणी, ओळखीचे चेहरे, भावनिक प्रतिमा खूप स्पष्ट दिसू शकतात. मेंदू शेवटच्या टप्प्यावर सगळ्यात डीप इमोशनल मेमोरीज ॲक्टिवेट करतो आणि त्या कोणाच्या ज्यांनी आपल्याला सुरक्षित वाटायला शिकवलं, ज्यांच्यावर आपण प्रेम केलं, म्हणजे मृत नातेवाईक. मग हे हॅल्युसिनेशन्स का नाही? इथेच विज्ञान अडखळतं, कारण अनेक लोक सेम पॅटर्न सांगतात: शांतता, प्रकाश, स्वागत, भीती जवळजवळ नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, या अनुभवांनंतर मृत्यूची भीती कमी होते. जर हे फक्त भ्रम असते तर भीती वाढायला हवी होती. आध्यात्मिक दृष्टिकोन काय आहे? हिंदू तत्वज्ञान सांगतं, मृत्यूपूर्वी आत्म्याला मार्गदर्शन मिळतं. जे गेलेले आप्त आधीच त्या प्रवासातून गेलेले असतात. ते आत्म्याला ट्रान्झिशनमध्ये मदत करतात. यालाच काही परंपरांमध्ये म्हणतात स्वागत करणारे. एक साधं पण खोल उदाहरण. लहान मूल जेव्हा घाबरतं, ते कोणाला शोधतं? आई वडिलांना. तसंच मृत्यू म्हणजे अस्तित्वाची सर्वात मोठी अनिश्चितता. मग चेतना ओळखीचा, सुरक्षित चेहरा शोधते. दोन्ही बाजू एकत्र पाहूया. विज्ञान म्हणते, मेंदूची शेवटची ॲक्टिव्हिटी इमोशनल मेमरी ॲक्टिव्हेशन. अध्यात्म म्हणते, आत्म्याचं मार्गदर्शन, संक्रमणाची प्रक्रिया. सत्य कदाचित या दोन्हींच्या मध्ये कुठेतरी आहे. का हे अनुभव शांत करणारे असतात?
कारण भीती कमी होते, वेदना कमी होते, स्वीकार वाढतो. अनेक नर्सेस सांगतात, या अनुभवांनंतर रुग्ण अधिक शांत होतात. गरुड पुराणमध्ये कॉन्सेप्ट आहे, मृत्यू हा अचानक तुटलेला क्षण नाही, ती प्रोसेस आहे. या प्रोसेसमध्ये आत्मा शरीरापासून हळूहळू डिटॅच होतो. त्याला ओळखीची ऊर्जा मदत करते. जे आधी गेलेले असतात ते मार्गदर्शक बनतात. हे मेटाफॉर आहे की लिटरल, यावर वाद आहे, पण अनुभव त्याच दिशेने इशारा करतात. कदाचित मृत्यू एकटेपणाचा क्षण नसतो. कदाचित निसर्ग इतका निर्दयी नाही की तो आपल्याला शेवटच्या प्रवासात एकटं सोडेल. कदाचित म्हणूनच जाताना माणूस ओळखीचा हात पाहतो. तुम्हाला काय वाटतं, हे फक्त मेंदूचं शेवटचं खेळ आहे की आत्म्याचा प्रवास सुरू होतोय? कॉमेंटमध्ये लिहा.